तर आम्ही दोघं सातारा या भागातून येतो. सो आम्हाला होतं की आपल्या भागातून जे नवीन लोकं येतात किंवा त्यांना काहीतरी इन्स्पिरेशन मिळावं आपल्या जे आपण गाणी करतो किंवा काय, काहीतरी टेकअवे असावा, अशी आमची इच्छा होती. प्रत्येकाचं स्वप्न असतं, मग ते शेतकरी असू दे किंवा कुणी असतं, स्वप्न आपण मोठीच बघावीत किंवा बघतोही.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. Tuza Zalo Ga गाणं नवीनच आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला आणि त्यानिमित्ताने सूर्या आणि अश्विनी आहे. खरं तर गाणं खूप छान झालंय, शेतकरी कुटुंबावर हे गाणं आहे. सो सूर्या, तुझं गाणं खूप आजकाल फेमस होते, खूप ट्रेंडिंगमध्ये येते, पण अशा विषयांवर जेव्हा एखादं गाणं येतं, म्हणजे शेतकरी बॅकग्राऊंड, आणि जेव्हा तूही बघतो की आता ही कलेक्टर होणार आहे, ते स्वप्न तिचं तुला पूर्ण करायचं असतं, जेव्हा हे अशा पद्धतीचं गाणं करायचं होतं तेव्हा पहिला थॉट काय आला होता?
अशा पद्धतीचं गाणं म्हणजे स्टोरी पहिली ही नव्हतीच ॲक्च्युली. 2-3 स्टोरीज येऊन गेल्या, पण ते होतं की स्टोरी खूप बेसिक अशा रिपीट होत होत्या. तर माझं प्रत्येक गाण्यात थोडं असतं स्टोरीला घेऊन की स्टोरी पार्ट घेऊनच चालतो, हां, की पब्लिकला ॲटलिस्ट ते बघायला हे असू देत किंवा मी फक्त ऑडिओवरती काम करत नाही, स्टोरी ठेवूनच ते करतो. मग स्टोरीवरती 2-3 स्टोरी त्या वर्क नाही झाल्या. आपले जे रायटर आहेत आदित्य फडतरे, त्यांनी स्टोरी करून मग त्यामध्ये थोडे चेंजेस केले, तर त्यात काय करता येईल आणि काय कॅरेक्टर करता येतील किंवा हिरोईन हिरो रिच लुक कोणाला दाखवू शकतो, गरीब कोणाला दाखवू शकतो. मग एक रेफरन्स घेऊन ॲक्च्युली हिने एक हिरोईनचं कॅरेक्टर आधी फिक्स झालं होतं. त्यानंतर मग राहिला तर हिरोचं कसं, मग कॅरेक्टर आधी हे करून ह्या कॅरेक्टरला घेऊन मग स्टोरी अशी करता येईल, मग तशी बिल्ड करून मग हे असं झालं.
नक्कीच अश्विनी एक शेतकरी मुलगी, शेतकरी घरातली मुलगी असते, पण तिची स्वप्न खूप मोठी असतात. खरं तर शेतकरी घरातल्या मुलीचं प्रत्येकीचं स्वप्न असतं की आपण आयुष्यात काहीतरी करावं, आणि अशा गाण्यांमधून ती आपल्याला संधी जेव्हा मिळते तेव्हा काय वाटतं?
एकतर अशा स्टोरीज करताना आपण सो खरं तर आपण सगळेच म्हणजे या स्टोरीजना रिलेट करतो, म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं, मग ते शेतकरी असू दे किंवा कुणी असतं, स्वप्न आपण मोठीच बघावीत किंवा बघतोही. मग ही जेव्हा स्टोरी करत होतो, एकतर आम्ही दोघं सातारा या भागातून येतो. सो आम्हाला होतं की आपल्या भागातून जे नवीन लोकं येतात किंवा त्यांना काहीतरी इन्स्पिरेशन मिळावं आपल्या जे आपण गाणी करतो किंवा काय, काहीतरी टेकअवे असावा, अशी आमची इच्छा होती. सो आम्ही जेव्हा ही स्टोरी आमच्याकडे आली तेव्हा then we went like की दिस is done, so आपण करूयात. <laughs>
नक्कीच. खरं तर अशा पद्धतीचा विषय घेणं हा खूप विषय महत्त्वाचा आहे, कारण का आजकाल बरीचशी गाणी येतात, पण विषयाला धरून गाणं करणं आणि तो लोकांपर्यंत, तो समाजापर्यंत पोचवावा. सो ह्या गाण्यातून दोघांना नेमकं काय सांगायचं आहे की आजकालच्या आजच्या पिढीला किंवा ह्या समाजाला?
मेसेज तर पूर्ण गाण्यातून क्लिअरच होतो की प्रत्येक पुरुषाच्या मागे जो स्त्रीचा हात असतो त्या सक्सेसच्या मागे. तर ह्या स्टोरीमधून आपण काय करता येईल, इथे कसं लिरिक्ससुद्धा आम्हाला पकडून चालायचे होत्या, सगळ्या गोष्टी होत्या. तर तिला तिचं करिअर आहे, तिला ह्या फील्डमध्ये हे करायचं आहे, पण काही कारणास्तव गरीब परिस्थिती असल्यामुळे, वडील नसल्यामुळे बऱ्याचशा अशा होतात ना की आपल्याला ते ब्रेक करावं लागतं. थोड्या गोष्टी असतात की फॅमिली बघावी लागते किंवा आणि बऱ्याचदा काय होतं की आपण इच्छा असते किंवा बरंच पोटेन्शियल असतं, पण आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि प्रत्येक वेळी कोणाचा हात असेल किंवा नसेल, आणि असतो आपला हा मेन आईवडिलांचा हात असतो, त्यांचा आधार असतो. त्यांच्या पलीकडे जाऊन आधार एक तुमच्या पार्टनरचाच असू शकतो. मग हेच आहे की पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. मग ह्यामध्ये असं दाखवायचं होतं की स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात, येस, गंभीरपणे.
नक्कीच. म्हणजे मला त्याचा पॉइंट पुढे न्यावासा वाटतो की लाईक नेहमी आपण असं म्हणतो की एक सक्सेसफुल पुरुषाच्या मागं स्त्री असते. पण अशा खूप म्हणजे एक्झाम्पल आहेत आणि म्हणजे डेली पण आपल्या आयुष्यात आपल्या घरातले किंवा आपले मित्र, भाऊ, बहीण किंवा वडील प्रत्येकानं आपल्यासाठी काही ना काहीतरी केलेलं असतं किंवा आपल्या सक्सेसमध्ये त्यांचा हात असतोच. आणि या सॉन्गमधून आपल्याला हा म्हणजे आम्हाला तरी हा मेसेज द्यायचा होता की जरी आपली परिस्थिती नसेल तरी आपण स्वप्न बघायला पाहिजेत आणि ती पूर्ण करण्यासाठी मे बी डेस्टिनी आपल्याला हेल्प करते कोणा ना कोणाच्या तरी रूपातून. आणि प्रत्येकाने आपल्या आयुष्यात असलेल्या मुलीला किंवा स्त्रियांना असा जर सपोर्ट केला तर सगळ्या स्त्रिया पण अजून आघाडीवर जातील. सो
आणि खरं तर शूटचं लोकेशन कमाल आहे, शेतातलं मस्त लोकेशन आहे, शेतातली घरं आहे. तुम्ही तर दोघं साताऱ्याकडचे आहेत, पण एक वेगळाच फील होतो. म्हणजे आपण जेव्हा अशा ठिकाणी काम करतो, अशा ठिकाणी शूट करतो, एक वेगळीच मजा असते. काय धमाल मजा मस्ती झाली होती तेव्हा सेटवरती?
माझं हे तिसरं गाणं आहे म्हणजे ह्या भागामध्ये. पहिलं गाणं जे चॅनलला मी स्टार्ट केलं होतं ते काळजाचं पाखरू, ते तिथेच केलं होतं, सातारा वारुगड. माझ्या आईचं गाव आणि वडिलांचं गाव ऑलमोस्ट सेमच आहे. तर स्टोरी ऑलमोस्ट अशीच आहे आणि आपलं हे घाट त्या साईडलाच जात आहे आणि लिरिक्स आणि ऑडिओ जॉनर तोच होता. मला आता परत दुसरीकडे कुठे करण्यापेक्षा आपल्याच इथे करू, पण काही वेगळं दाखवता आलं तर येस, मग ते तसं करून केलं होतं. मज्जा म्हणजे इथे बरेच असं होतं की गावातली लोकं होती, तर तेवढा क्राऊड लागणार होता. मग तिथे त्यांना एवढ्या ह्याच्यावरती बोलवणं, त्यांना त्यांनी शूटमध्ये गावचे लोक शूट वगैरे ह्या गोष्टी कधी केलेल्या नाही आहेत, मग त्यांना तेवढा वेळ ठेवणं, रिटेक्स वगैरे त्यांना माहीत नसतात. मग त्यामध्येच होणाऱ्या थोड्या गमती जमती होत्या की लेडीज आता त्यांना वेळ थांबवायचं कसं, काय सांगायचं. तर गावचे सरपंच होते आपले आणि मुळात मी तिथला असल्यामुळे त्यांनी खूप त्या लोकांनी खूप सपोर्ट केला. ते बोलले नाही तू कर, आता कसे आणायचे ते माझ्यावरती सोड, मी मग ते काय म्हणून आणणार आहेत तुम्ही, तर ते बोलले मी त्यांना सांगेन की हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, हे सांगून त्यांनी लोक ती जमा केली होती. आणि आली ते पण कन्फ्युज होते, हळदी कुंकू आहे चालू काय आहे, काय शूट काय करतोय, <laughs> गाडी पण येते, हार पण घालतायत, परत त्या त्या गोष्टी रिपीट. पण नाही ते तो मजा आणि केला त्यांनी सपोर्ट केला, मस्त झालं ते.
म्हणजे त्यांनी जसं सांगितलं तसं की तिकडचे लोक त्यांना शूटिंग बद्दल काही माहिती नाहीये. सो जेव्हा आपले रिटेक्स होतात, अगेन आपण तेच तेच करतो, तेव्हा त्यांना असं वाटायचं की अरे म्हणजे आपलं काहीतरी चुकतंय किंवा नंतर नंतर आम्ही त्यांना सांगायचो तुमचं नाही चुकत आहे, तर तेव्हा दे वर लाईक की नाही नाही म्हणजे हा सीन नाही तुम्ही इथे थांबा, हा तसा करा, म्हणजे आमच्या डिरेक्टरना ते डिरेक्ट करत होते. सो खूप मजा आली म्हणजे त्या लोकांशी आणि परत एकदा आपल्या रूट्सला आपण कनेक्ट होतो आणि खरं तर माणुसकी काय आहे ही आपल्या खेड्यातून किंवा आपल्या गावातून कळते, कारण एवढं निस्वार्थी होऊन कुणाला तरी मदत करणं कुठल्याही मोबदल्याची अपेक्षा न करता हे आपल्याला गावातच बघायला मिळतं.
आणि ती माणसं जोडणं हे खूप महत्वाचं असतं. गाणं खूप छान झालंय, प्रेक्षकांना गाणं आवडतंय, बरेच जण आता रील्स वगैरे करतायत. सो जाता आता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगायचं?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की गाणं बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि त्यातून एक मॅसेज गेलेला आहे, तो मॅसेज तुम्ही मेन त्यासाठी गाणं बघा आणि जेवढा मॅसेज घेता येईल तेवढा घ्या आणि गाण्याला खूप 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 प्रेम द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि पुढच्या गाण्याची वाट पहा.
हिंट दिलेली आहे.
<laughs>
अच्छा, मी लोकांना हे म्हणेन की जसं आमच्या गाण्यातून एक टेकअवे आहे की प्रत्येकाच्या मागं किंवा प्रत्येक जण जो सक्सेसफुल असतो किंवा सक्सेसच्या वाटेवर असतो अशा व्यक्ती म्हणजे आपल्या आयुष्यात कुणी ना कुणीतरी असतं. तर मला हे सांगायचं की तुम्ही पण तुमच्या आयुष्यात जो व्यक्ती तुम्हाला वाटतं की त्यांनी तुमच्या आयुष्यात एक खूप इम्पॉर्टंट रोल प्ले केलाय, तर तुम्ही अशी एक छोटीशी स्टोरी बनवून एखादी रील बनवा आणि ती पोस्ट करा, आम्हाला टॅग करा. सूर्याशक्ती चॅनल आहे इंस्टाग्रामवर आणि युट्यूबवर सूर्याशक्ती प्रोडक्शन नावाचं चॅनल आहे, तिकडे आम्हाला टॅग करा आणि भरपूर रील्स बनवा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. <laughs>